नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, NEET UG 2025ची काउन्सिलिंग प्रोसेस लेटेस्ट सुरू होण्याची शक्यता आता दिसत आहे. कारण MCCच्या वेबसाईटवरती खरं पाहता काउन्सिलिंग सुरू व्हायचं म्हटलं तर सेंट्रल काउन्सिलिंगमधून MCC म्हणजे Medical Counselling Committee through MBBS BDSचा all India कोट्याचे counselling process पहिल्यांदा सुरू होत असते. ती प्रक्रिया कधी सुरू सुरू होणार, त्यानंतर आपल्या महाराष्ट्र किंवा इतर राज्यातल्या स्टेट काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होत असतात. वास्तविक बऱ्याच वेळा आपल्यासमोर असा एक प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित होत आहे की बऱ्यापैकी तामिळनाडू असेल, पॉंडिचेरी असेल, कर्नाटका असेल, केरळ असेल, या सर्वांनी काउन्सिलिंग प्रोसेस सुरू झाली आहे का? तर 100% सुरू झालेली नाही. फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्याला या स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये ओपन स्टेट्स असतील किंवा त्यांच्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी ॲडमिशन प्रोसेस असेल, यामध्ये आपल्याला ॲडमिशनसाठी फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवता येऊ शकतं, परंतु राऊंड मात्र लावता येत नाही. कारण त्या राऊंडचं कुठल्याही प्रकारचं वेळापत्रक येताना पाहिलेलं नाही. कारण सेंट्रल काउन्सिलिंगचा MCC through होणाऱ्या MBBS BDSचा पहिला राऊंड संपल्याशिवाय आपल्या महाराष्ट्र राज्याचा पहिला राऊंड सुरू होऊ शकत नाही. हे बघा, त्याच्याबद्दलचं सर्वात डिटेल्स महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. MCC through होणाऱ्या MBBS BDSच्या ऑल इंडिया कोट्याचा राऊंडचा रिझल्ट त्या दिवशी लागतो. म्हणजे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन सुरू होईल, त्यानंतर सीट अलॉटमेंट होईल आणि त्याचा रिझल्ट लागेल. रिझल्ट लागेल म्हणजे पहिल्या राऊंडचं सीट अलॉटमेंटची लिस्ट पब्लिश होईल, त्या दिवशीपासून रजिस्ट्रेशनची प्रोसेस आपली सुरू होईल किंवा चॉईस फिलिंग सुरू होईल. त्याच्या अगोदर सुद्धा रजिस्ट्रेशन सुरू होता येऊ शकतं. MCC all India काउन्सिलिंगचा शेवटचा दिवस जो आहे, म्हणजे उदाहरण धरून चाला की रिपोर्टिंग म्हणजे MCC all India कोट्याचा MBBS BDSचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागून कॉलेजवरती जाऊन जॉईनिंगचा म्हणजेच रिपोर्टिंगचा दिवस शेवटचा ज्या दिवशी असेल त्या दिवशी संध्याकाळी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागणार आहे. म्हणजे काय होतं, जॉईनिंगवाल्या ऑल इंडियाच्या विद्यार्थ्यांना सोडण्याची इच्छा, जर समजा आपला स्टेट काउन्सिलिंगमध्ये नंबर लागला तर त्यांना सोडता येऊ शकतो, त्यानंतर एक दिवस आपल्याला मिळत असतो. अशीच प्रक्रिया होत असते. ज्यावेळेस सेंट्रल काउन्सिलिंगचा MCC through होणाऱ्या MBBSच्या ऑल इंडिया कोट्याचा राऊंडचा सेकंड राऊंडचा रिझल्ट लागेल त्या दिवशी चॉईस फिलिंग आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या MBBS BDSची चॉईस फिलिंग सुरू होणार, हे लक्षात ठेवा. आणि ज्या दिवशी रिपोर्टिंग संपेल म्हणजे सेकंड राऊंडच्या MCCच्या ऑल इंडिया कोट्याच्या MBBS BDSचा दुसऱ्या राऊंडचा ज्यावेळेस रिझल्ट लागून रिपोर्टिंग म्हणजेच कॉलेजवरती जॉईनिंगची डेटची शेवटची डेट असेल त्या दिवशी सेकंड राऊंडचा आपल्या महाराष्ट्रातला MBBS BDSचा रिझल्ट लागेल.
ही प्रक्रिया लक्षात घ्या. मग तो दिवस कोणता आहे ते वेळापत्रक आल्यानंतर मी तुम्हाला सांगेन. पण सध्याच्या मितीला लेटेस्ट जी गोष्ट तुमच्यासमोर आहे ती मी सांगेन की आज 9 जुलै 2024 2025ला एक नोटिफिकेशन MCC वरती पब्लिश होत आहे. ते जे नोटिफिकेशन आहे ते विद्यार्थ्यांसाठी किंवा पालकांसाठी नाही, परंतु इन्स्टिट्यूटसाठी आहे की जे संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या जे काही कॉलेजेस आहेत, ज्या कॉलेजेस डीम्ड कॉलेजेस असतील, MBBSचे गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील किंबहुना AMC JIPMER असतील, या सर्व participating institutes in MCC All India quota round in central counselling यामध्ये भाग घेणाऱ्या सगळ्या इन्स्टिट्यूटला आपले जे काही सीट्स इन्क्रीमेंट असतील किंवा काय जे असतील ते अपलोड करण्यासाठी वेळ दिलेला आहे. त्याचं नोटिफिकेशन MCC वरती दिलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की MCC आपल्याला ऑल इंडिया कोट्याचा राऊंड सुरू करण्यास अगदी सुरू होणार आहे. म्हणजे आज बघा, दरम्यान 9 जुलै म्हणजे 9/7/2025 इथून पुढे उद्या रिझल्ट लागेल MP हायकोर्टचा की जे 75 विद्यार्थ्यांचा. दरम्यान MCCचा राऊंड जो आहे तो दरम्यान 20 तारखेच्या दरम्यान लागू शकतो असं मला सध्या वाटतंय. परंतु MCCचा राऊंड सुरू होण्यासाठी तुम्हाला काही संकेत असतात. त्यामधलं पहिला संकेत जे आहे ते म्हणजे दिव्यांग किंवा PWD म्हणजे पर्सन विथ बेंचमार्क डिफॉर्मिटी असणाऱ्या, डिसॅबिलिटी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महाराष्ट्र आणि भारत देशामध्ये असणाऱ्या 16 सेंटर्समध्ये आपल्याला जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा एक सर्टिफिकेट आपल्याला मिळवावं लागत असतं. ते घेण्यासाठीची ज्यावेळेस मुदत असते ती 10 दिवस अगोदर असते. त्यामुळं MCCचं राऊंड सुरू होण्याच्या अगोदर 10 दिवस ते नोटिफिकेशन मिळतं. म्हणजे नोटिफिकेशन आलं की आपण तिथून पुढे 7 ते 10 दिवसात आपल्याला राऊंड सुरू होणार अशा प्रकारचा संकेत मिळू शकतो. त्याचबरोबर दुसरा एक संकेत कोणता असतो की NRI conversion. Deemed कॉलेजेसमधल्या NRI सीट्समध्ये ज्या विद्यार्थ्यांना नॅशनॅलिटी इंडियन असते त्याची कन्व्हर्जन इंटू NRIमध्ये, नॉन रेसिडेन्शियल इंडियनमध्ये करायचं असतं. अशांसाठी एक नोटिफिकेशन मिळतं, ते सुरू होण्याच्या अगोदर 2 दिवस. म्हणजे ज्यावेळेस ते नोटिफिकेशन येईल त्यावेळेस लक्षात घ्यायचं की 100% आपली प्रोसेस 2 दिवसात सुरू होणार आहे. ही प्रक्रिया सध्या तरी सुरू नाही, परंतु MCCच्या वेबसाईटवरती एक नोटिफिकेशन आलेलं आहे की जे पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांनी तुमचे जे काही सगळ्या गोष्टी आहेत ते अपलोड NMCच्या वेबसाईट्सवरती करण्यासाठी त्यांना मेल आलेले आहेत. त्यामुळे सर्वांना ते वेबसाईट अपडेट करून ठेवण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे याचा अर्थ असा आहे की MCC all India काउन्सिलच्या MBBS through होणाऱ्या जे काही MBBS BDSचा राऊंडच्या 15% किंवा डीम्डसाठी जे काही कॉलेजेस होणार आहेत त्याच्या सगळ्या प्रक्रियेची पूर्वतयारी करत आहे. म्हणजेच निश्चित पुढच्या 10 दिवसामध्ये आपली MCC all India कोट्याची MBBS BDSची प्रोसेस सुरू होणार आहे. एकंदरीत हा लेटेस्ट अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलो होतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.